आणि नटमंडळी ही कधीही आयुष्यामध्ये सुखी असू शकत नाही असं माझं म्हणणं, कारण सतत तुम्हाला दुःख उधार घ्यावी लागतात. तर म्हटलं अनिलला फोन करून म्हटलं, अरे अनिल मधलं तुझं काम आवडलं ना त्याला? <laughs> नाना यार अच्छा, मान्य करणं कठीण जातं. आता माझी आई गेली, चार वर्ष झाली, नव्याण्णव वर्षाची होऊन गेली, पण मी एकटाच असलो की माझे डोळे पाणावतात तिला आठवण. म्हणजे मी आईला हा प्रश्न सुद्धा विचारला होता की आई म्हणते मुसलमान आहेत म्हणजे नेमके काय आहे, आपण हिंदू आहोत म्हणजे नेमके काय आहोत. प्रत्येक जण आपलं हे टिकवण्यासाठी राजकारणी किती गलिच्छ पद्धतीनं तुमच्या इमोशन्स वापरतायत आणि आम्ही मूर्ख आहोत, आम्हाला कळतच नाही. मला बातम्या मी ऐकत नाही, किळस वाटते मला, किळस वाटते. म्हणजे काही अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच काहीतरी, बाकीच्या टोळ्या झालेल्या आहेत, पक्ष नावाची गोष्ट राहिलीच नाही.